कराडमधील कृष्णकमल ज्वेलर्सच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कौन बनेगा लखपती या लकी ड्रॉ योजनेला ग्राहकांचा उदंड प्रतिसाद मिळताना दिसत आहे. सोने चांदीचे दागिने खरेदीवरती या ठिकाणी फोर व्हीलरसह मोटरसायकल जिंकण्याची सुवर्णसंधी ग्राहकांना मिळणार आहे. कराडमधील कृष्णकमल ज्वेलर्सच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या कौन बनेगा लखपती या लकी ड्रॉ योजनेला सातारा तसेच सांगली जिल्ह्यातील ग्राहकांनी उदंड प्रतिसाद दिला आहे. कौन बनेगा लखपती या लकी ड्रॉ योजनेच्या माध्यमातून दागिने खरेदीवरती ग्राहकांना दोनशे पन्नासहून अधिक बक्षिसे जिंकण्याची सुवर्णसंधी मिळणार असून याचा लाभ घ्यावा असं आवाहन कृष्णकमल ज्वेलर्सचे संचालक बाबूराव पवार यांनी केलं आहे. कृष्णकमल ज्वेलर्समध्ये आपण सोने, चांदी तसेच डायमंडच्या दागिन्यांची खरेदी करून लखपती होऊ शकता. या लकी ड्रॉ योजनेतील एक कॅटेगरीमध्ये एक फोर व्हीलर, दोन दुचाकी मोटरसायकलसह शंभर आकर्षक बक्षिसे ग्राहकांना लकी ड्रॉ योजनेच्या माध्यमातून जिंकता येणार आहेत. तसेच बी कॅटेगरीमध्ये एक बुलेट गाडी, एक दुचाकी मोटरसायकलसह जबरदस्त गृहोपयोगी ब्रँडेड कंपनीची शंभर बक्षिसे ग्राहकांना जिंकता येणार आहेत. त्याचबरोबर लकी ड्रॉ योजनेतील सी कॅटेगरीमध्ये महिलांच्यासाठी दुचाकी, टी व्ही, फ्रीज, वॉशिंग मशीनसह पन्नास आकर्षक गृहोपयोगी ब्रँडेड कंपनीचे बक्षिसे ग्राहकांना जिंकता येणार आहेत. तेव्हा या लकी ड्रॉ योजनेमध्ये बक्षिसे जिंकण्यासाठी आणि सणसमारंभासाठी आपले मनपसंत दागिने खरेदी करण्यासाठी आजच कराडमधील कृष्णकमल ज्वेलर्सला अवश्य भेट द्या आणि खरेदी करा तुमचे मनपसंत दागिने.
कृष्णकमल ज्वेलर्सच्या माध्यमातून एक कौन बनेगा लखपती ही अतिशय चांगली आणि अं, ग्राहकांना खुश करणारी अशी लकी ड्रॉ योजना आम्ही आणलेली आहे, सुरू करीत आहोत. आता जी आम्ही स्कीम राबवलेली आहे, कमीत कमी पंचवीस ते तीस लाख रुपये अं, आम्ही ह्या स्कीमद्वारे कस्टमरना वस्तूच्या रूपात देणार आहोत. तर त्या वस्तूसुद्धा आम्ही फर्स्ट ए, बी, सी तीन कॅटेगरी ठेवलेल्या आहेत की पंचवीस हजाराची खरेदी केली तर एक कॅटेगरी आहे, पंचवीस हजाराच्या पुढे पन्नास हजाराच्या पुढे खरेदी केली ती एक कॅटेगरी आहे, ऐंशी नव्वद हजाराच्या पुढे असे केली खरेदी ती कॅटेगरी आहे. असे फोर व्हीलर आणि पाच ते सहा टू व्हीलर आणि फ्रीज असेल, वॉशिंग मशीन असेल, असे मोठमोठे आणि संपूर्ण जे आयटम असतील ते संपूर्ण ब्रँडेड कंपनीचे असतील. की असं नाही की कुठलं तरी अं, आणला मिक्सर आणि ठेवला आणि महिनाभर वापरला, खराब झाला. तो ब्रँड कंपनीचा असेल, कमीत कमी दोन तीन वर्ष त्याची वॉरंटी गॅरंटी पिरियड असेल. जरी खराब झाला तर ते कस्टमर जाऊन स्वतः त्या बिलावरती दुरुस्त करून घेऊन येईल किंवा रिप्लेस करून घेऊन येईल. अशा प्रकारच्या वस्तू आम्ही देतो.
कराड आणि परिसरातील ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली भव्य शोरूम कृष्णकमल ज्वेलर्स.
खास लग्नसराई निमित्त दागिने खरेदीवरती कृष्णकमल ज्वेलर्स कराड आयोजित करीत आहे कोण बनेगा लखपती लकी ड्रॉ योजना. दोनशे पन्नासहून अधिक बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. कृष्णकमल ज्वेलर्समध्ये येऊन आजच सोने, चांदी आणि डायमंडच्या दागिन्यांची खरेदी करा आणि व्हा लखपती. लकी ड्रॉ योजनेतील ए कॅटेगरी जिंका एक कार, दोन दुचाकी मोटरसायकलसह शंभर आकर्षक बक्षिसे. लकी ड्रॉ योजनेतील बी कॅटेगरी जिंका एक बुलेट गाडी, एक दुचाकी मोटरसायकलसह जबरदस्त गृहउपयोगी ब्रँडेड कंपन्यांची शंभर बक्षिसे. लकी ड्रॉ योजनेतील सी कॅटेगरी जिंका महिलांच्यासाठी दुचाकी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीनसह पन्नास आकर्षक गृहोपयोगी ब्रँडेड कंपनीची बक्षिसे. तेव्हा आजच कृष्णकमल ज्वेलर्समध्ये जाऊन तुमच्या आवडीचे सोने, चांदी आणि डायमंडच्या दागिन्यांची खरेदी करा आणि जिंका लाखो रुपयांचे बक्षिसे. आमचा पत्ता कृष्णकमल ज्वेलर्स, पंधरा अ, शनिवार पेठ, मेन रोड, गणपती मंदिराजवळ, कराड. फोन नंबर शून्य एकवीस चौसष्ट बावीस पंच्याहत्तर सत्तर, मोबाईल नंबर एक्क्याण्णव एकोणीस पंचेचाळीस पंचावन्न सत्तर, एक्क्याण्णव बहात्तर एकतीस बेचाळीस सत्तर आणि अठ्ठ्याहत्तर वीस अठ्ठ्याण्णव शून्य सात सत्तर. कृष्णकमल ज्वेलर्स, नातं विश्वासाचं.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.